आय टी हबसाठी दक्षिण महाराष्ट्रात मोठी संधी, पृथ्वीराज पाटील. IT क्षेत्राला दक्षिण महाराष्ट्रात प्रवेश करायचा आहे. ही सांगलीसाठी संधी आहे. जिल्हा प्रशासनाने तात्काळ या दृष्टीने पावले उचलावीत आणि आय टी हबसाठी शहरालगत चांगली जागा उपलब्ध करून पायाभूत सुविधांसाठी गुंतवणुकीची तयारी दर्शवावी, असे आवाहन काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी आज जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्याकडे केले. श्री पाटील यांनी जिल्हाधिकारी श्री काकडे यांचा सत्कार करत सांगलीच्या विकासासाठी सर्व ताकदीने आम्ही प्रशासनाला सहकार्य करू, असे सांगितले. जिल्हाधिकाऱ्यांनी IT क्षेत्रातील संधी साधण्यासाठी प्रशासन पाठपुरावा करेल, जागेचा शोध घेतला जाईल, अशी ग्वाही दिली. भारतात या घडीला सुमारे 54 लाख कुशल मनुष्यबळ IT क्षेत्रात कार्यरत आहे. दरवर्षी 60,000हून अधिक नवीन रोजगार निर्माण होत आहे. ही सांगलीसाठी संधी ठरावी अशी अपेक्षा आहे. त्यासाठी सांगलीत जागा आणि पायाभूत सुविधा पुरवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. या ठिकाणी IT कंपन्यांचे बँक ऑफिस सुरू व्हावे, स्थानिक कुशल मनुष्यबळाला काम मिळावे यासाठी पुढाकार घ्यावा. गेल्या 4 दशकात सांगलीच्या उद्योग व्यापार क्षेत्रात विकास साधता आलेला नाही. हे पेन्शनर्सचे शहर बनले आहे. इथला तरुण नोकरीच्या शोधात पुणे, मुंबई, बंगळुरू, हैदराबादला जातोय. शहराची वाढ खुंटली आहे. 6,000हून अधिक फ्लॅट विक्रीविना पडून आहेत. हे बदलण्याची क्षमता IT क्षेत्रात आहे. पुण्याच्या वाढीला मर्यादा आहेत. या क्षेत्रातील कंपन्या दक्षिण महाराष्ट्रात संधी शोधत आहेत. काही कंपन्या कोल्हापूरला येऊ घातल्या आहेत. सांगलीने त्यांना अधिक सुविधा सवलती देऊन आमंत्रित करावे. याआधी 12 कंपन्यांनी सांगलीत काम करण्यास इच्छुक असल्याचा प्रस्ताव दिलेला आहे. त्याचाही सकारात्मक विचार करावा. यावेळी अजय देशमुख, रुपेश सूर्यवंशी, चंद्रकांत पाटील उपस्थित होते. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.